राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आम्ही सत्तेत आल्यानंतर भारतातील आरक्षणाबाबत अमेरिकेतील वॉशिंग्टन येथे वक्तव्य केलं होतं. सोमवारी दहिवडीत बौद्ध विहार ते तहसील कार्यालयपर्यंत निषेध मोर्चा काढून तहसीलदारांना अनुसूचित जाती जमाती obc समाज बांधवांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. अनुसूचित जाती जमातीतील बांधवांच्या या निषेध मोर्चाला आमदार jaykumargore हेही जाहीर सहभागी झाले होते. यावेळी आमदार गोरे म्हणाले,
दलित बांधव, obc बांधव, सगळ्यांच्या एकच भावना आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं आम्हाला दिलेलं आरक्षण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना ना आमच्या आरक्षणाला धक्का लागला पाहिजे ना आमच्या घटनेला धक्का लागला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन या तालुक्यातला सगळा बहुजन समाज बांधव आज या ठिकाणी एकत्र आला आहे. त्या सगळ्या समाज बांधवांना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांना मनापासून धन्यवादही देईन, त्यांचं अभिनंदन करेन की आपल्या घटनेवर, आपल्या आरक्षणावर जो कोणी घाला घालण्याचा प्रयत्न करेल किंवा जो कोणी त्या संदर्भातली विरोधातली भूमिका घेईल त्याला फक्त सूचना देण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलेला आहात. वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून आजपर्यंत अनेक राज्यकर्ते होऊन गेले आणि या सगळ्या राज्यकर्त्यांनी सगळ्या समाज बांधवांना एकत्र करून त्यांना त्यांचा हक्क अधिकार देऊन राज्य करण्याचा प्रयत्न केला, याचा सगळेजण आपण साक्षीदार आहोत. पण जो दलित वंचित समाज होता त्या समाज घटकाला खऱ्या अर्थानं मानाचं सन्मानाचं स्थान कोणी दिलं असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, हे विवाद बाधित सत्य आहे. तेव्हा अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघतोय विविध ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भातल्या भूमिका घेत असताना अनेक समाज बांधव आपापल्या समाजाला समाजातलं स्थान पक्क करण्यासाठी, समाज बांधवांना न्याय मिळण्यासाठी नव्यानं आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेत आहेत. आपण आत्ताच बघितलं, आमच्या मराठा समाज बांधवांना जे दहा टक्के आरक्षण मिळालं ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना नसती तर तेही शक्य झालं नसतं. आता आमचा धनगर समाज बांधव धनगर समाज बांधव सुद्धा आरक्षणासाठी आता लढाई लढतोय आणि ही सगळी लढाई लढत असताना, समाज हक्कासाठी लढत असताना ज्यांना घटनेनं आरक्षण दिलेलं आहे, ज्यांचा घटनेनं सन्मान केलेला आहे, ज्यांचा बाबासाहेबांनी सन्मान केलेला आहे, जे आरक्षण या सगळ्या समाज बांधवांच्या सोबत आहे, म्हणून हा सगळा समाज आज समाजामध्ये मानानं जगण्याचं आणि सन्मानानं राज्य करण्याचं काम करताय. त्या आमच्या दलित समाज बांधवांच्या आरक्षणाच्या संदर्भातली वादा वेगवेगळी वक्तव्य आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहेत. खास करून आजचा मोर्चा ज्या कारणासाठी या ठिकाणी घेतला आपण सगळ्यांनी, ते राहुल गांधी हे काँग्रेसचे नेते म्हणून आपण बघताय, या देशाचे पंतप्रधान पदाचे विरोधी पक्षाचे उमेदवार म्हणून समोर आले. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या समाज बांधवांनी केलं, दलित समाज बांधवांनी केलं आणि त्यांच्या जीवावर राज्य काँग्रेस पक्षाने केलं. आणि जेव्हा काँग्रेस पक्ष संकटात आला, मूळ मुद्द्यापासून बाजूला जाऊन जेव्हा ती लढाई चालू झाली तेव्हा काँग्रेस पक्ष संकटात आला, तेव्हा सुद्धा काँग्रेस पक्षाला सन्मानाचं स्थान देण्यासाठी राहुल गांधीला मदत घ्यायला लागली होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची. ते घटनेचं पुस्तक हातात घेऊन ही घटना बदलण्याचा घाट घातला जातोय अशा पद्धतीचा समाज बांधवामध्ये भ्रम निर्माण केला आणि या समाज बांधवाची मदत घेतली, या समाज बांधवाचं मतदान घेतलं आणि हे मतदान घेतल्यानंतर साठ दिवस सुद्धा राहुल गांधी थांबले नाही. साठ दिवसाच्या आत याच राहुल गांधींनी वॉशिंग्टनमध्ये मुलाखतीमध्ये सांगितलं की आता आरक्षण संपवण्याची वेळ आलेली आहे, योग्य वेळी आरक्षण संपवायला लागेल, अशा पद्धतीची भूमिका त्याच राहुल गांधींनी घेतली.
राहुल तुझं कसं काय? खाली मुंडा वर वर पाय.
ज्या समाज बांधवांनी आतापर्यंत यांचं काँग्रेस पक्षाचं अस्तित्व पक्ष नेतेपद सुद्धा दहा वर्ष मिळालं नव्हतं, ते सन्मानाचं स्थान ज्या दलित बांधवांच्या मुळे मिळालं, ज्या घटनेमुळे मिळालं, कारण घटनेचं पुस्तक जर हातामध्ये घेऊन ही बदलणाऱ्या अशा पद्धतीचा जर खोटा नेरेटिव्ह पसरवला नसता तर कदाचित याही वेगवेगळी परिस्थिती निर्माण झाली असती. त्या राहुल गांधींना सूचना देण्यासाठी, इशारा देण्यासाठी सगळ्या समाज बांधवांनी आज या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन केलं. मी एवढंच सांगेन, हा खोटा नेरेटिव्ह पसरवला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना बदलण्याची ताकद या पृथ्वी तलावर कुणाची नाही.
या पृथ्वी तलावर तर कुठलंही सरकार आलं, या पृथ्वी तलावर कुठलंही सरकार आलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आरक्षण कोण घालवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अशा पद्धतीची त्यांच्यामध्ये भ्रम निर्माण करायचा, समाजा समाजामध्ये असंतोष निर्माण करायचा आणि स्वतःची राजकीय पोळी भाजवण्याचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये जे राजकारणी करतात त्यांचा या निमित्तानं निषेध केला पाहिजे. यासाठी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन की आपण तातडीनं अशा प्रवृत्तीचा निषेध केला आणि आपण सगळे समाज बांधव एकत्र आला. बौद्ध असेल, मातंग असेल, दलित असेल, होलार असेल, चांभार असेल, अर्धी कैकाडी असेल, obc बांधव असतील, या सगळ्या समाज बांधवांनी, दोन समाज असेल, या सगळ्यांनी एकत्र येऊन याचा निषेध करण्याचा निर्णय घेतला. आपण बघितलं असेल, मोदीजी सुद्धा आरक्षण घटना बदलणार अशा पद्धतीची भूमिका अनेक वेळा याच राहुल गांधींनी मांडली होती आणि त्याच जीवावर यांनी मतदान घेतलं. मी भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, त्याशिवाय कुणाचा वेगळं कौतुक करण्यासाठी इथं आलो नाही, पण मी मनापासून सांगेन, त्याच मोदीजींनी घटनेची शपथ घेऊन घटनेवर डोकं टेकूनच सभागृहामध्ये प्रवेश केला आणि बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या घटनेला धक्का लागणार नाही अशा पद्धतीची भूमिका आदरणीय मोदीजींनी पण घेतली. आपल्या सगळ्यांच्या भावना मोदीजींच्या पर्यंत असतील बोलून किमान इतबारे करण्याचं काम jaykumargore करेल, याच्यामध्ये कुठली शंका घेऊ नका. आपल्या सगळ्या समाज बांधवांनी आजपर्यंत ताकद आमच्या पाठीशी उभी केलेली आहे, याची जाणीव आम्हाला आहे. मी एवढंच सांगेन, या समाज बांधवांसाठी ज्या ज्या ठिकाणी लढा करायला लागेल, ज्या ठिकाणी उभं राहायला लागेल, ज्या ठिकाणी समाज बांधव अडचणीत येतील त्या सगळ्या ठिकाणी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी समाज बांधवांच्या सोबत लढण्याचं काम करेन, हा शब्द या निमित्तानं आपल्या सगळ्या समाज बांधवांना देतो. आणि अनेक विषय या ठिकाणी बोलण्यासारखे आहेत. अण्णाभाऊ साठेंच्या ना भारतरत्न मिळाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी आमच्या सगळ्या मातंग समाज बांधवांची नाही, सगळ्या दलित बांधवांची आहे. आणि या, या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की आपली मागणी अनेकदा पोहोचवलेली आहे, आताही पोहोचू. आणि मी खात्रीने सांगतो, हा निर्णय नाही घेतला त्यांना घ्यायला भाग पाडू आपण, अशा पद्धतीची भूमिका या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतो. माझ्या सगळ्या बांधवांना मी एवढंच सांगेन, घटना ही डॉक्टर बाबाची घटना आहे. या घटनेला बदलण्याची हिंमत तर नाहीच नाही, पण या घटनेकडं वाकड्या नजरेनं जरी कुणी बघितलं तर ह्या समाज बांधव त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या नेते मंडळी मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगेन. बाकी सगळ्या लोकांना, इथं आलेल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करेन. या सगळ्या समाज बांधवांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा मोर्चा काढला. अनेकांनी काही वेगवेगळ्या भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. हा कोणाचा पुरस्कृत आहे, कोणाचा, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कृत मोर्चा आहे. जो जो घटनेला विरोध करेल, जो जो घटनेच्या आमच्या आरक्षणाला विरोध करेल त्याला त्याला जागा दाखवण्यासाठी काढलेला हा मोर्चा आहे. तेव्हा एका बाजूला बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, एका बाजूला घटनेच्या सोबत आहे म्हणून सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला दलित बांधवांच्या आरक्षणाच्या विषयी वादग्रस्त विधान करायचं, हे आरक्षण संपवण्याची वेळ आलेली आहे अशा पद्धतीची भूमिका घ्यायची. अशी दुटप्पी भूमिका इथून पुढे चालणार नाही. ठाम भूमिका घेऊन या समाज बांधवांनी जे प्रेम तुमच्यावर केलंय त्याच्यासोबत राहण्याची भूमिका घ्यायला लागेल, एवढंच या ठिकाणी सांगेन. मी आपल्या सगळ्यांच्या समोर मत व्यक्त करेन आणि आपल्या सगळ्यांना सांगेन की आपल्या प्रत्येक प्रसंगामध्ये, आपल्या प्रत्येक अडचणीमध्ये, मी तर खूप छोटा माणूस आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवण्याची नव बदलण्याची क्षमताच कोणाची नाही, मी मगाशीच सांगितलं. पण आपण सगळे मिळून या घटनेचं संरक्षण करण्यासाठी आपण सगळे सक्षम आहोत. असं सरकार अजून जन्माला यायचंय, आमचं आरक्षण घालवणारे अजून जन्माला यायचंय, त्यामुळे तुम्ही अजिबात त्याची चिंता करू नका. सरकार आपल्या पाठीशी उभा राहील आणि आपला लोकप्रतिनिधी म्हणून कायम आपल्या पाठीशी उभा राहील. सगळेजण एकत्र आलात म्हणून आपल्याला शेवटी आपण एकत्र आल्यानंतर काय घडू शकतं हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. अशीच सगळ्या समाज बांधवांना एकत्र ठेव-, ठेवून आपल्या समाजासाठी संघर्ष कायम करण्याची तयारी आपण ठेवावी आणि या समाज बांधवाच्या उन्नतीसाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने व्यक्त करतो. सगळ्या थोर महात्म्यांना, मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या महात्मा फुले असतील, उमाजी नाईक असतील, लहुजी वस्ताद असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अहिल्यादेवी असतील, शाहू महाराज असतील, या सगळ्या थोर महात्म्यांना मनापासून वंदन करतो आणि त्यांनी दिलेल्या विचारानं, त्यांनी घातलेल्या जी वाट आपल्याला दाखवलेली आहे त्या वाटेनं जाण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूया. आणि जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला, या जगाला दिलेली आहे त्या घटने
आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.